नमस्कार मंडळी, मी वैद्य सुवर्णा सोनारे चरपे. काल सांगितल्याप्रमाणे ज्वरामध्ये आपण लंघन करायचं असतं. लंघन म्हणजे काहीच जेवू नये असं होतं का? तर मुळीच नाही. ज्याप्रमाणे चुलीमध्ये जर विस्तव कमी असेल आणि आपल्याला चूल आणखी चांगली पेटवायची असेल तर आपण त्यावर लगेच पेटणारं सरपण म्हणजे गवतासारखं वाळलेलं इंधन काहीतरी घालतो आणि नंतर उंडका त्याच्यामध्ये टाकतो, चुलीमध्ये टाकतो. त्याच पद्धतीने ज्वराच्या सुरुवातीपासूनच आपली भूक मंद झालेली असते. मग काहीच न खाता आपल्या शरीराच्या कॅलरीज डाऊन होतील, आपल्याला शक्ती मिळणार नाही, पण शरीराला शक्ती देणे तर भाग आहे. अशा वेळी हलकं अन्न पोटामध्ये टाकणे गरजेचं आहे, त्यालासुद्धा लंघनच म्हणतात. मग आता या लंघनाच्या दरम्यान खायच्या वस्तू कुठल्या, तर ते म्हणजे साळीच्या लाह्या, राजगिऱ्याच्या लाडू, मुगाचं कढण, सोजी, भाताची पेज यासारखे पदार्थ कुठलंही तिखट, मीठ, चमचमीतपणा त्याला न आणता सौम्य चवीची आपण खायला पाहिजे. आणि लंघनामध्ये कायम उकळून गार केलेलं किंवा चवीला किंवा स्पर्शाला कोमट असलेलं पाणी प्यायला पाहिजे. हे झालंय तापामधलं आहार विहार आणि लंघन.